मोदी सरकार

अभिशानी अभिषा अभिषी रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमित शहा राजना छत्रपती शिवाजी महाराजांच अमित शहा करायचं काय माफी मागा माफी मागा अमित शहा माफी मागा माफी मागा माफी मागा अमित शहा जय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विजय असो भारतीय वजही मु वञे कराइ

भारतरत्नं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख केला त्यांचा अवमान केला त्याबद्दल आज महाविकास आघाडीच्या वतीनं अमित शहाच्या प्रतिमेला जोड आंदोलन आम्ही या धाराशिव शहरामध्ये केलेलं आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रथम तर आम्ही सर्वांनी अभिवादन केलं आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नाही फॅशन आहेत म्हणायचं पण आम्ही त्यांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन असतो हे आमच्यासाठी फॅशन आहेत त्यांनी आज अमित शहाच्या पदावर आहेत ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं आज आपण बघतो की भारतीय जनता पार्टीचे जे विजेचे मंडळी आहे ते प्रत्येक महापुरुषाचा अवमान करत आहे मी या ठिकाणी आमची मागणी आहे की अमित शहानी माफी मागावी आणि आपला गृहमंत्रीपदाचा त्यांनी राजीनामा द्यावा तसे राज्या तसेच राज्यामध्ये आपण बघतो कायदा सुव्यवस्थेची पूर्णतः मजवारा झालेला आहे सरकार स्थापन होऊन आज महिना होत आहे परंतु यांच्या यांच्यात इतकी वाढ नाहीत अंतर्गत अजून खाते वाटप झालेलं नाही आपण बघतो की संत देशमुख यांच्या कठोरात कठोर कारवाई व्हावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी तसेच परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी त्या युवकाला न्याय द्यावा हे देखील आम्ही आज महाविकास आघाडीच्या या ठिकाणी मागणी केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या मुद्रपणा जर नाही संपला तर आम्ही आज महाविकास आघाडीच्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो राज्यसभेमध्ये वरती बोलताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखिरी उल्लेख करून आंबेडकर हे नाव घेणे फॅशन आहे असं सम एका एक वेळा एका ओळीत म्हटलेलं आहे आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयासाठी श्रद्धा भारतीयांची श्रद्धा आहे भारतीयांचा स्वाभिमान आहे भारतीयांचा अभिमान आहे दुसऱ्या वाक्यात बोलताना म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर जर एवढं म्हणलं असतं तर देवाचं नाव घेतलं तर स्वर्मी मिळाला असता की बा बाबासाहेब आंबेडकरांनी तीन दलित पिछडा अतिपिछा ओबीसी या मागासवर्गीय जातींना नरकातून काढून या जग जगामध्ये भारतामध्ये स्वर्ग निर्माण केलेला आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणंही आमच्यासाठी स्वर्गात जाण्यासारखंच आहे आणि म्हणून या ज्यांच्या अमित शहा बोलले त्याचा मी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो त्यांचा राजीनामा मागितलेला आहे काँग्रेस पक्षाने परंतु त्या चोवीस तास उलटून गेलेल्या आहेत भारतीय जनता पक्ष त्यांची पाठराखण करत आहेत आणि पाठराखण करून असे वाचालवीरांना जे अभय देत आहेत त्यापूर्वी अनेक घटना झालेल्या आहेत की ज्या ज्या की म मुस्लिम समाजाचे दैवत रेशी मोहम्मद पैगंबराबद्दल वाईट बोलले त्यांना त्यांनी आभाय दिलेला आहे त्यानंतर जे नारायण राणेचे पुत्र तेही नेहमीच वा असे वातावरण बोलतात त्यांना आवाज देण्याचं काम केलेलं आहे परंतु हे असहनीय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वभीषण आहेत भारतरत्न आहेत आणि ज्यांनी संविधानातून या देशाला जोडण्याचा बंधुभावाचा समतेचा आणि याचा संदेश दिलेला आहे सार्वभौमत्वाचा त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा म्हणून या त्यांच्या बोलण्याला आम्ही या ठिकाणी थी तेवढी मात्र किंमत देत नाही त्यांचा निषेध नोंदवतो आणि आज या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी म्हणून निषेध नोंदवलेला आहे भविष्यामध्ये त्यांना जर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असं ठिकाणी सांगतो का संसदेमध्ये अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी टिंकलटवाळी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्ल उल्लेख करून अवमान केलेला आहे तरी यांना सत्ते सत्तेचा माज आलेला आहे या भाजप सरकारला आणि आंबेडकर फॅशन झाले आणि देवाचं नाव घेतलास तर स्वर्गात गेला असतो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशासाठी देवच आहेत आणि दलित समाजासाठी काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास देवच आहेत तरी जातीवादी भाजप सरकार व यांचे नेते अमित शाह असतील मोदी असतील यांनी तात्काळ राजीनामा द्यावा नाहीतर याच्यानंतर ना आम्ही यांनी ना राजीनामा नाही दिला तर एकेरी आंदोलन करू रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू आणि यांचा माज जिरू आम्ही आणि सध्याचा परभणी आणि बीडमध्ये जे सध्या चालू आहे ते पोलीस प्रशासकानं व्यं आपलं सुरवशीला मारहाण सोमनाथ सुरक्षांना मारहाण करून त्याच्यावर अटॅक आला म्हणून असं कुठे अफवा केली त्यांनी पण अहवालामध्ये आणि सिव्हिलचे तन... जे कार्यक्रम असते त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला तिथल्याही पोलीस प्रशासन कोण असेल व शासन असेल ही भाजप सरकार यांना पाठीशी करत आहे यांच्यावरही गुन्हे दाखल होऊन सोमनाथ सुरवंश यांना शासनातर्फे न्याय मिळावा आणि त्यांना काय शासनाचं अनुदान मिळावं आणि दुसरं बीडमध्ये बी चालू आहे जे प्रकरण त्याच्यामध्ये बी शासनाने सरपंचाला न्याय मिळावा थोडी आग बोलतो